कृष्णारे पापाचे यामुळे झाले सत्याचे वाटोळे, दोष झाले बळीवंत नाही ऐशी झाली नीत. मेघ पडो न देखक्षिती पिके सांडियेली क्षिती, तुका म्हणे काही वेदा वीर्य शक्ती नाही. कारण या कलियुगाचं भाकीत महाराजांनी साडेचारशे वर्षापूर्वी केलेलं आहे आणि त्याप्रमाणे या जगामध्ये घडत आहेत. आता महाराज काय सांगतात या पापामुळं, कारण जे सत्य बोलणारे आहे, सत्य वागणारे आहेत त्यांचं वाटोळं होईल. जे असत्यानं वागणारे आहेत, असत्यानं बोलणारे आहेत त्यांचा जय जयकार या जगामध्ये होईल. पुन्हा या जगामध्ये पाऊस पडणार नाही, जरी पडला तरी वेळी अवेळी पडेल, जमीन पिकणार नाही. आणि शेवटच्या चरणात महाराज सांगतात की वेदशास्त्र, पुराण, कीर्तन, प्रवचन ह्याच्यामध्ये कारण का शक्ती राहणार नाही. कशामुळं तर पापामुळं. म्हणून या जगामध्ये कितीही कीर्तन प्रवचन या जगामध्ये लोक करायलेले असले तर त्याचं फळ मिळत नाही, असं महाराज या अभंगामधून सांगतात. रामकृष्ण.